नमस्ते सर्वांना, Food and mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत काकडीचे धपाटे. तर एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, जे काकडीचे धपाटे एकदम पौष्टिक असे आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आता आपल्या रेसिपीला. तर इथं मी घेतलेली आहे 2 काकडी आणि आता या काकडीला मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. आता याला किसून घेते. व्यवस्थित अशी आपली काकडी ही आपल्याला किसून घ्यायची आहे. तर इथे मी आता दोन्ही पण काकडी जे आहेत ते आता मस्त आणि व्यवस्थित किसून घेते. तर बघू शकतात मी एक काकडी इथे किसून घेत आहे. मस्त अशी बारीक आपल्याला करायची आहे आणि एकदम पौष्टिक असे हे काकडीचे धपाटे बनतात. लहान मुलं पण खूप आवडीने हे खातात. तर एक काकडी मी तर किसून घेतलेली आहे. तर लगेच आता मी दुसरी पण काकडी व्यवस्थित अशी ही किसून घेते. एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे. जसे आपण कद्दूचे धपाटे करतो त्याप्रमाणे काकडीचे पण आपण धपाटे करून खाऊ शकतो. तर इथे मी दोन्ही पण काकड्या आता व्यवस्थित अशी किसून घेते आणि रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही पण एकदा ट्राय केली तर तुम्हाला पण आवडेल. तर बघू शकतात इथे मी काकडी किसून घेतलेली आहे आणि काकडीला ऑलरेडी पाणी सुटतंय, बघू शकतात मस्त असे हे पाणी पण आलेलं आहे काकडीला. आता यामध्ये आपल्याला पीठ घालायचे आहेत. तर इथे मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं प्रमाण हे जास्त ठेवायचं. ज्यावेळेस आपण धपाटे करतो त्यावेळेस ज्वारीचं प्रमाण हे जास्त घ्यायचं. तिथे मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोड्या प्रमाणात गव्हाचं पण पीठ टाकणार आहे. तर इथं आपण गव्हाचं यासाठी टाकायचं की आपण जे धपाटे बनवणार आहे त्याला व्यवस्थित धपाटे बनाव, ते तुटणार नाही किंवा त्याला वळ एकदम छान येते, म्हणून आपण थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं. यामध्ये मी बेसनचं पीठ वगैरे टाकणार नाही, फक्त गहू आणि ज्वारी ह्या दोनच पिठाचे मी आजचे काकडीचे धपाटे करणार आहेत. तर इथं मी लसूण घेतलेला आहे, त्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि एक हिरवी मिरची. आता आपण त्या पिठामध्ये टाकण्यासाठी हे तयार करत आहोत. इथे मी लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतात. तर बघू शकतात मस्त असं मी बारीक हे मिक्सरद्वारे काढून घेतलेलं आहे. आता आपण जे काकडी, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये हे टाकून घ्यायचं.
आता यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. मस्तपैकी तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि थोडीशी यामध्ये हळद, थोडी यामध्ये मी हळद टाकून घेते. आता पूर्ण आपण जे तयार केलेलं आहे पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता मस्तपैकी याला पूर्ण एकजीव करून घेते. यामध्ये प्रथम आपण पाणी नाही टाकायचं. जेवढं काकडीचं पाणी निघालेलं आहे आणि जेवढी ओली काकडी आहे ना ते पूर्ण आपल्याला अगोदर पीठ व्यवस्थित यामध्ये मळून घ्यायचं आहे. वरून लागलं तरच पाणी टाकायचं, कारण ज्यावेळेस आपण धपाटे बनवतो त्यावेळेस आपल्याला पाण्याचा हात हा धपाट्याला द्यावाच लागतो. त्यामुळे आता जास्त पाणी आपण यामध्ये मिक्स करायचं नाही. बघू शकतात पाणी न टाकतासुद्धा याचा गोळा बनत आहे. तर होईल तेवढं आपण याचं पीठ मळून घेऊ विदाऊट पाण्याशिवाय आणि नंतर थोडंसं पाणी ॲड करू. जर तुमची काकडी जास्त असेल तर तुम्हाला पाण्याची ॲड करण्याची गरज पडणार नाही. इथे मी 2 काकड्या घेतल्यामुळे मी थोडंसं पाणी इथं टाकलेलं आहे. तर मस्त आता याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा. तर व्यवस्थित मी आता हे मळून घेते पीठ. पीठ हे आपल्याला मळताना पातळ नाही करायचं, कारण आपण धपाटे करताना पाण्याचा वापर करणारच आहोत. तुम्ही आता जर पातळ केलं तर नंतर धपाटे आपल्याला करताना अडचण येऊ शकते. तर बघू शकतात मस्त असं मी इथं पीठ आता मळून घेतलेलं आहे. जास्त पाणीसुद्धा याला लागलेलं नाही, कारण काकडीला ऑलरेडी पाणी सुटलेलं होतं. त्या अशा प्रकारे बघू शकतात मस्तपैकी मी याचा आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि घटसर आहे, जास्त पातळ वगैरे मी केलेलं नाही आहे. तर इथं मी एक कापड घेतलेलं आहे ओलं करून, ज्यावर आपल्या धपाटे आता थापायचे आहेत. मस्तपैकी तुम्हाला हवा तेवढा तुम्ही धपाट्याचा गोळा करू शकतात. तर तुम्ही आता पीठ घेते, थोडासा पाण्याचा हात लावायचा जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही.
आणि आपण यामध्ये गव्हाचं थोडंसं पीठ ॲड केल्यामुळे आपलं धपाटे हे तुटणार वगैरे नाहीत. नुसतं ज्वारीचे पीठ घेतलं तर धपाटे तुटण्याची शक्यता असते आणि धपाट्याला कडकपणा पण येऊन जातो नुसतं ज्वारीच्या पिठाने. गव्हाचं पीठ ॲड केल्यामुळे धपाट्याला मऊपणा येतो आणि धपाटे करतानासुद्धा एकदम इझी जातात. तर अशा हलक्या हाताने आपण याला थापून घेऊ. दुसरी एक टिप सांगायची झाली, जर तुमचं धपाटा आतमध्ये वगैरे जाड वगैरे असेल, तुम्हाला वाटत असेल आणि तुम्हाला हाताने फिरत नसेल तर डायरेक्ट तुम्ही असं काढून घ्यायचं जिथं तुम्हाला जाड भाग दिसतो आणि बाकीच्या बाजूने त्याला मिटून टाकायचं. बघू शकतात, जर तुमचं धपाटं फिरतच नसेल तुम्हाला तर ही एक टीप आजच्या खास रेसिपीची आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला जाडपणा वाटतो त्या ठिकाणी थोडंसं ते जाडचं पीठ काढून घ्यायचं आणि बाकीच्या बाजूने त्याला ॲड करून मिसळून टाकायचं. तर आजच्या रेसिपीची खास टीप आहे, कारण काही जणांना धपाटं हे पटकन फिरत नाही हाताने, तर त्यासाठी ही टीप आहे आजची. तर मस्तपैकी असं आपण याला थापून घेतलेलं आहे, मध्ये एक होल केलेला आहे, बघू शकतात. आता याला वरून आपण तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्या तव्याला हे चिटकणार नाही. तर मस्तपैकी मी आता याला तेल लावून घेतलेलं आहे. तेलामुळे आपलं धपाटं हे आपल्या तव्याला चिटकणार नाही आहे. तर जे मी गरम तवा केलेला आहे याला पण तेल लावून घ्यायचं, तव्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून आपलं धपाटं याला पण चिटकणार नाही. आता व्यवस्थित एका बाजूने उचलून हे धपाटं मी टाकलेलं आहे. आणि एक काम करायचं, धपाट्याचं डायरेक्ट कापड नाही काढायचं, त्यावर थोडंसं पाण्याचा हात मारून घ्यायचा, थोडासा हात फिरवून घ्यायचा पाण्याचा आणि त्यानंतर धपाट्याचं वरचं कापड काढून टाकायचं. तुम्ही जर डायरेक्ट बिना पाण्याचं काढलं तर धपाटं हे आपल्या कापडाला चिटकतं. त्यामुळे दुसरी एक खास टीप, धपाट्याच्या वर ज्यावेळेस आपण कापड काढणार आहेत त्यावेळेस थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून धपाटं हे आपल्या कापडाला चिटकणार नाही. आता मी वरून तेल लावलेलं घेतलेलं आहे व्यवस्थित. एक बाजू खालची व्यवस्थित भाजली की मग आपली वरची बाजू आपण भाजून घ्यायची. तर बघू शकता मस्त असं खालची बाजू भाजलेली आहे. सुंदर असं आपलं धपाटं बनलेलं आहे, बघू शकतात. आणि बाजूने बघा आपली जी काकडी टाकलेली आहे पूर्ण काकडी दिसत आहे मस्त व्यवस्थित. दोन्ही पण बाजू आपल्याला व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत.
दोन्ही बाजू भाजल्यानंतरच आपल्याला धपाटं काढायचं आहे. गॅस जास्त फुल पण नाही करायचा, जेणेकरून आपलं धपाटं करपल किंवा जास्त फुलमुळे ते जास्त पकणार नाही, त्यामुळे गॅस हा कमी आचेवरच ठेवायचा आणि चांगल्या प्रकारे आपलं धपाटंही आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर बघू शकता आपली खालची बाजू व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. तर वरची बाजू पण आपण व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. दोन्ही बाजू मस्त असा भाजलेल्या आहेत. तर बघू शकता धपाटं किती सुंदर असं दिसत आहे आणि मस्त भाजलं गेलेलं आहे. मऊपणा पण आहे धपाट्याला, छानपैकी असा मऊपणा पण आहे. बघा पूर्ण ही काकडी बघा, काकडी बघू शकतात एकदम छान असं हिरवं आणि मस्त असं आपलं धपाटा आजचं बनलेलं आहे. तर बाकीच्या पिठाचे पण मी धपाटे पटपट करून घेते. आपल्या राहिलेल्या पिठाचे पण मी धपाटे करून घेते. तर मस्तपैकी आजची आपली रेसिपी बनलेली आहे धपाट्याची, बघू शकतात. सुंदर अशी गरम गरम आपण धपाटे बनवलेले आहेत आणि दह्यासोबत आज आपण हे खाणार आहेत. तर खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे. तुम्ही पण घरी एकदा धपाटे ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.